माता की जय! बोलो भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! गो माता की जय!
हो. महाराष्ट्र शासनाच्या महायुतीच्या सरकारने आता जो विधान भवनामध्ये जे निर्णय घेतलेला आहे, अतिशय स्तुत्य उपक्रम असल्यामुळं महाराष्ट्र शासनाने जे की आपल्या महाराष्ट्रातली देवणी गाय आहे, त्याचबरोबर लाल कंधारी गाय आहे, त्याचबरोबर अशा विविध प्रकारच्या 11 प्रकारच्या जाती आहेत आणि या जातीच्या गायीचा गोवंश हा कमी होत चाललेला आहे. म्हणून शासनानं असा अध्यादेश काढलेला आहे की या गायीला महाराष्ट्र शासनानं असा आदेश काढलेला आहे की राज्यमाता हा दर्जा देऊन महाराष्ट्राच्या, त्याचबरोबर देशाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने जे की आपल्या गाय ही आपल्या सर्वांना पूर्ण अन्न म्हणून दूध दिलं जाते, जे की लहान बाळाला दिलं जाते, त्याचबरोबर मोठ्या वर्गातला त्याच्यापासून दही, दूध, तूप अशा प्रकारचे खाद्यपदार्थ तयार होतात. आणि ते खाद्यपदार्थ तयार होण्याचा उद्देश ती म्हणजे आपल्या पूर्वजापासून दिलेली देणगी आहे आणि ती म्हणजे आपली राष्ट्रमाता, राजमाता गाय. आणि महाराष्ट्र शासनाच्या विधान भवनाच्या एकमताने ठराव असा झाला की गाईला राज्याचा राज्यमाता हा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आम्ही हा विजयश्री उत्सव अर्धापूर तालुक्याच्या वतीने, त्याचबरोबर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, संघ परिवाराच्या वतीने साजरा करण्याचा हा आमचा मेन उद्देश होता. माता की, भारत माता की.
महायुती सरकारने जो निर्णय घेण्यात आलेला आहे, या बाबतीमध्ये आपलं काय मत आहे?
हा असा की राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे आणि महायुतीच्या सरकारने देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील आणि महायुतीच्या एक मताने हा जो राजमाता राष्ट्र आपला राज्यमाता म्हणून गो गाईला एक दर्जा दिलेला आहे, त्या दर्जाबद्दल जे लोकांच्या संघाचे आणि बाकी काही इतर जे हिंदूवादी संघटना असतील त्यांची बऱ्याच दिवसापासून मागणी होती. गेले 10 वर्ष झालं हे सतत पूर्ण महायुतीचं सरकार आहे महाराष्ट्रात, त्या हिशोब त्या अनुषंगाने मागणी होती, परंतु कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी केलं नाही. आणि माननीय श्री एकनाथभाई शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी एकमताने हा निर्णय घेतला. त्याच्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम सर्व हिंदू संघटनेतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
माता की.